हाय, नमस्कार, मी विनायक. आज तुम्हाला असा प्रवास घडवणार आहे तो मुंबईत लोकार्पण झालेला म्हणजे कोस्टल रोड. त्याचं नाव आहे छत्रपती संभाजी महाराज असं या कोस्टल रोडचं नामकरण करण्यात आलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या मुंबई कोस्टल रोडच्या पहिल्या टप्प्याचं लोकार्पण केलं. वरळी ते मरीन लाईन्स हा कोस्टल रोडचा नाईन पॉईंट पाच किलोमीटरचा पहिला टप्पा वाहतुकीसाठी सुरू होत आहे. कोस्टल रोडवरील वाहनांसाठी सरासरी वेग मर्यादा ऐंशी किलोमीटर प्रति तास आहे. तसेच समुद्राखाली बोगदा वेग साठ किलोमीटर प्रति तास असेल. सध्या कोस्टल रोडचा वापर करताना टोल भरावा लागणार नाही. मोफत. पंधरा टक्के काम बाकी आहे, त्यामुळे रात्रीच्या वेळेस आणि शनिवार रविवार उर्वरित काम केलं जाईल. पहिला टप्पा दहा किलोमीटर किलोमीटरचा मार्ग आहे. सोमवारी उद्घाटनानंतर त्याला नऊ पॉईंट पाच किलोमीटरचा टप्पा वाहतुकीसाठी खुला होईल. उर्वरित एक किलोमीटरचा टप्पा Vandre Worli C P S sea link जोडला जाईल. मुंबई उत्तर आणि दक्षिणच्या दिशेने जास्त प्रवास होतो. सध्याच्या वेस्टर्न एक्सप्रेस हायवेपर्यंत म्हणून मुंबईचा हा कोस्टल रोड बनवण्या बनवण्यात आला आहे. तरी हा प्रकल्प खूप मस्त आहे आणि नक्कीच तुम्ही या प्रवास करावा अशी माझी विनंती आहे. मुंबईकरांच्या वाहतूक कोंडीचा प्रश्न एकदा मार्गी लागला असं म्हणायला काही हरकत नाही. तर नक्कीच अशा वेगवेगळे प्रकल्प मुंबईत होत आहेत, त्याचा मुंबईकरांचा खूप फायदा होत आहे आणि यापुढे होत राहील अशी आशा बाळगू आणि एकंदरीत ह्या कोंडीतून बाहेर पडू. महत्त्वाचं म्हणजे कोस्टल रोडचं नाव काय आहे माहीत आहे का? छत्रपती संभाजी महाराज असं या कोस्टल रोडचं नामकरण करण्यात आलं आहे. पण तुम्ही मला सांगा व्हिडिओ कसा वाटला, कमेंट करा, शेअर करा आणि असंच माझ्या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. जय हिंद.